पाडण्याकरता. आणि गायत्री माता तिथे पाहिजे ते तिथे भरताना सगळ्या वस्तू गावातून आणलेल्या आहेत. पण राम गोरश्रेष्ठ होते. रामानं सांगितलं, बा 14 वर्ष मला अन्न खायचं नाही, मला जर उपवास असेल तर मी माझ्या पिताश्रीला कणकीचे किंवा असे तिळाचं पिंडदान देणार नाही. मग कशाचं पिंडदान देणार? इंदू फळ. दादा, इंदू फळ, इंदू फळ कशाला म्हणतात? उंबराच्या फळाला म्हणतात. इंदू हे उंबराचंच नाव आहे. तुम्ही शास्त्रज्ञाला कोणी विचारा, नाही तर त्याचे अर्थ बघा, रामायण वाचवा, बालकांडातला 18वा अध्याय. इंदू फळाचे मला असणारे पिताश्रीला काय द्यायचे? पिंड अर्पण करायचं. आणि त्याचा आकार कसा असतो? उंबराचा. आपण पिंड करतो ना तेवढाच आकार असतो. ठीक आहे. मग ते फाल्गू नदीचं पात्र मोठं खडखड खडखड असं वरून पाणी व्हायचं. तीर्थयोगातल्या कथा आहेत महाराज या. पाऊस काळ त्यावेळेला भरपूर असायचे, नद्या भरून चालायच्या. नदी त्या पोखरणी, नदी त्या वाहती, ऐका नाही? ते जड भरताचं वर्णन करताना सांगितलंय, 3-3 वेळाला नदीला पुढे यायचे. तुमच्या गावाच्या गावाचं जवळचं गाव आहे, इथपर्यंत ह्या नदीला पाणी यायचं सारंगपूर पुष्प एवढ्याने पावसाळ्याचे महाराज. आणि मग भगवान परमात्मा त्या झाडाचा शोध करत करत खालून बुद्ध गया इथपर्यंत गेले. ते झाड सापडत ना लोक. पुत्राची येळ दिलेली बालासाहेब धोत्रे, किती येळ दिली शास्त्रानं? गरुड पुराणानं सांगतात. आता हे गेलं सांगायचे, गरुड पुराणात सांगितलं एक परत पित्रा करता. दादा दुपारी 12 वाजल्यापासून 3 वाजूस्तर किती झाले मग? एक परत म्हणजे 3 तास. 12 पासून 3 तासात इतक्यात जर तुम्ही त्यांच्या नावानं संकल्प सोडून पिंडदान केले की त्याला ते प्राप्त होतं. आधी केलं तरी नाही जमत आणि पुढे केलं तरी नाही जमत, उपाशी राहतात, असं ते वर्णन आहे गरुड पुराणामध्ये. म्हणून ठरलेल्या नेमकं 12 वर 5 वाजले. या दुःखा दुःखात भरताला तो कोणी यायला 7 दिवस राहिले. भगवान वनवासाला निघून गेले. पहिल्या काळामध्ये गुरु त्यांचे गावातलेच होते ब्रह्मज्ञानी. रोज पिंड पाडण्याची प्रथा होती. रोजच्या पिंडाचं अन्न ते जीवाला खायला मिळत असतं. जीव तो 13 दिवस दारात असतो आपले. जो माणूस मेला त्याचा जीव सूक्ष्म रूपानं, त्याचं हे शरीर जरी जाळलं तो शरीर सूक्ष्म शरीर दारामध्ये असतं. आणि राजा दशरथ 10 दिवस उपाशी राहिले आणि 10व्या दिवशी मग कडकडून भूक लागली. फाल्गू नदीच्या पात्रातून सुद्धा महाराज हातवर आला आणि आवाज आला, सीते रामाला यायला गेलोय, मला भयंकर भूक लागलेली. शास्त्रानं अधिकार दिलाय महाराज, त्या गरुड पुराणात कथा आहे. जर प्रसंगानिमित्तानं हजर नसेल थोरला पोरगा किंवा नसेलच, सुनाला सुद्धा अधिकार आहे. सीतेचं नाव घेतलं तो मामाश्रीचा आवाज आहे, सगळ्याला ओळखू आलं. दशरथ आपल्या दशरथाचाच आवाज आहे. वशिष्ठ महाराज म्हणाले एवढंच नाही, भरताना सांगितलं माझ्या पिताश्रीचा आवाज आहे, भाभी काय म्हणते ऐका. बोला ना मामाजी, काय नम्र होत आहे साहेब. अगं राम इथं नाही, मला भूक लागलेली, माझ्या हातावर खाण्याकरता पिंड दे. कोणी मागणी केली? राजा दशरथाने केली. ऐका. आणि मग स्वतः होऊन जर मागत असेल आणि मी त्यांची अर्धांगिनी, आई साहेबांना काय केलं, भरताना आणलेच होत्या गोष्टी, ताबडतोब साहित्य ते असणार बाहेर काढायला लावलं, ब्राह्मण बोला बोलून घेतलं, पूजा वडाच्या झाडाच्या बुडाला मांडली आणि ब्राह्मणानं मंत्र म्हणले, विधी पूर्ण झाला. एक भाग गाईला चारला पूजा करून सीतादेवीनं, एक वडाच्या बुडाला ठेवला. ऐका, एक भाग त्या फाल्गू नदीच्या पूजा केली तिला समर्पित केलेला आहे. गाईला एक, वडाला एक आणि फाल्गू नदीला एक. ब्राह्मणाचं दर्शन घेतलं, राहिला एक. दशरथाच्या हातावर पिंड दिलेला तर आहेच आता. आणि मग राहिलेला शेष उरला तो शिव, उचिष्टाचा भाग शेष उरला तो शिव, पण सेवन करायचा आहे. भरताना सांगितलं नाही, दादा आल्याशी कोणीच अन्नाला स्पर्श करायचा नाही, तेवढा तरी अधिकार माझ्या दादाच्या हातात ठेवा. आणि वाट बघत बसले महाराज. 12:30 ते 12:45 मध्ये भगवान वल्कल्यधारी भगवान परमात्मानं त्या वल्कल्यच्या कपड्यामध्ये ते उंबरीचे काही फळं आणलेले, इंदू फळ म्हणतात. सांगितलं भरता ते भूदेव आहेत, एखाद्या ब्राह्मणाला बोलून आण, जरा वेळ जरी झाला तर काही हरकत नाही, 3 वाजता पुत्राचा काळ आहे, आता काय 1 वाजायला, आण ब्राह्मणाला बोलून आता आपण पिंडदान करू. भरताना सांगितलं दादा तुम्हाला वेळ लागला, स्वतः पिताश्रीचा हात वर आला आणि भाभीनं पिंडदान हातावर दिले आणि हात पाण्यात गेला. भरताना असं सांगितलं, काय भगवान आहे, कधीच कोणावर रागावलेले, लाल डोळे केले, एवढाले डोळे केले. आता मी दृष्टी करीन वाकडी तर पाडीन बबंडाच्या, काय साधी ताकद आहे का? आणि तो चेहरा बघितला की भरत मागं सरतो, एवढा राग दादाला कधीच आला नाही. आणि मग पुढे आले, सांगितलं सीते मेला नाही त्याचा पोरगा, जिवंत आहे, तुला 1 तास थांबायला काय नव्हतं झालं. थरथर अशा कापायला लागली. वनवासात असे कधी मला कधी खतर बोलला नाही, माझा अधिकार हिवरा घेणारी तू कोणस? तापले ना महाराज भगवान. आणि भगवान तर रागावलेले बघितल्याच्या नंतर कधीच असणारे आयुष्याला न बोललेले घाबरले. ते म्हणले थांबा, इतके लोक तुम्हाला सांगायले, तुम्हाला खात्री पटणार नाही, पण ज्याच्या हाताने कर्म केलं तिथं सांगायला आता पिंडदान यायला केले ते मंत्र म्हणले, त्या ब्राह्मणाला बोलून घेतलं सुद्धा महाराज, भूदेवा तुमच्या हाताने मंत्र म्हणले आणि आताच आमचे कर्म करून दक्षिणा सुद्धा मी म्हणलो मालक देते लगेच. म्हणला ठीक आहे, पुढे गेला सांगा म्हणला का नाही मंत्र. त्यानं रामाच्या चेहऱ्याकडे बघितले, ते बी गेलो महाराज. ते म्हणला इकडे बघा किती बाया इथे गेल्या, तर कोणाचे सकाळपासून मंत्र म्हणला माझ्या ध्यानात नाही म्हणलं, म्हणजे त्याला माहित असून काय झालं, खोटं बोलला. त्याच शेतकऱ्याला आईसाहेबांनी त्याला शाप दिला. भूदेवा श्रेष्ठ मानतोय, भूदेव संताशी सदा लावा शस्त्र सांगते, पण खबरदार आजपासून तुम्हाला ह्या सीतेचा शाप आहे, कोणी किती दिलं तरी तुम्हाला असणार म्हणली समाधान होणार नाही. अजून आता देवदेव बाप्पा म्हणतो ना आमचं कसं काय काढलं, रामायणातलं सांगायला बामणाच्या मनाला, तुमच्या गावातले नाही बरं का, काय काय तीर्थावरले बामण किती द्या तुम्ही बरं का बालासाहेब, ते म्हणते 1100 दिले की 2100 द्या, आणि मग 2100 दिले की म्हणते ते नाही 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 5000 द्या. हाळ हाळ त्यांच्या चित्ताची संपत नाही. कोणाचा शाप आहे? सीतादेवीचा शाप आहे. ऐका आता पुढे, ठीक आहे, तुम्ही जरी माझ्या बाजूला नाही बोलला तर तिच्या अंगात तिची स्कूटी देऊ आहे, तिला मी आता पूजा करून घातलं. त्या गोमातेकडे गेल्या, गाईला सांगितलं अगं तू एक बाईस, माझ्या बाजूला थोडं बोल. आता पिताश्रीला पिंडदान देताना तुम्ही पूजा केली, त्या बाईनं दोन्हीतून नकार दिला, मला माहित नाही, मला माहित नाही, अशी अशी जोरात मुंडी आली. एखाद्याला विचारा तुम्ही पाहिला का माणूस, तर काय बोलायचं नसतं म्हणतो, काय हे कशा लक्षाला झालं ना, नाही नाही म्हणून शेपटीनं मी सांगितलं, मुंडक्याला सांगितलं, सीतादेवीनं तिला बी शाप दिला. अगं इतके देव तुझ्या अंगात असताना जर तू खोटं बोलत असशील, लक्षात ठेव, ज्या मुखानं अन्न खातेस तर ह्याच मुखानं आता एक तू नरक खाशील. तेव्हापासून गाय काय करायली, नरक खाली. शहाणे माणसं आता तो तोंडाकडून कोणी दर्शन घ्यायचं नाही, पाठीमागून घेतील. शहाणे माणसं ज्याला शास्त्र माहित आहे सुद्धा महाराज ते काय करते, गाईच्या मागून जाते, हाणून एखादीला थांबली तो, पण पुण्य लागत मागून दर्शन केलं, पुढून दर्शन केलं की फुकट जात, दिला शाप. ठीक आहे, तुम्ही जरी नाही बोललात माझ्या वतीनं तर अजून दोन माणसं पूजा केली तर फाल्गू नदीकडे गेली. तू एक बाईस, तू तरी माझ्या वतीनं बोल. त्या फाल्गू नदीला सांगितलं आता तुझी पूजा केली, तुला मी नैवेद्य अर्पण केला. फाल्गू नदीला सांगितलं लाखाने सकाळपासून बाया पूजा केला, तू काय लाडकीस मला नाही माहित, भ्या लागले सगळे भावाला, तिला बी शाप दिला. खबरदार म्हणले, तू बाई असून जर म्हणले अन्याय करायलीस, खोटं बोलालीस, आजपासून तुझा ह्यो परवार कोणाला दिसणार नाही, तू खालून वाशी. जर कोणी गेला असेल बालासाहेब मी गेलतो, केवढा पाऊस असू द्या, फाल्गू नदीला पाणी वरून दिसतच नाही, खालून पाणी, पाणी नुसतं उकरलं की पाणी, पण वाळूच्या खाली. आणि ते पाणी कशाला पिंडदान करायला आपण तिथे गेलो वापर करायचा, किती पाणी काढा कमी पडत नाही. आणि कार्यक्रम तुमचा झाला जाताना झाकून ठेवलं बरं नाही, त्याच्यात किड आळ्या होत्या. कोणाला विचारा, हे रामायणातच विषय आलेला आहे. तीन साक्ष्या सीताबाईच्या बाजूने बोललाय, तिघाला शाप दिला. राहिला कुठं हलू नये, चालू नये, सायरा वायरा बोलू नये, कोणाचं काम झाडाचं, झाडाला बी जीव आहे. वटराजा तुझी पूजा केली, अजून पूजा सुद्धा उतरली नाही, इथंच पाणी संकल्प सोडला, पिताश्रीला मी पिंडदान दिलं.
खळक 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 फाट्या वाजल्यावर वरी गेल्या हल्ल्यानं काही पानं हिरवे तुटले. ते म्हणला मला माहित नाही, मला माहित नाही. कोण म्हणलं ओढ. आता ही ईश्वर हिला कळालं, तो सुद्धा माझ्या बाजूला नाही, त्याला बी शाप दिला सीता देवीने. खबरदार, आता तुझी इथून पुढे संपत्ती तुझ्या ब्यापासून होणार नाही. आता कोणत्या वस्तू बियापासूनच उगवतात ना, पण वडाचं झाड बियापासून नाही. मग तुला वापर लोक तुपले हातपाय तोडून करते ना, तुला रानात नेऊन लावते. वडाचं जर लावायचं असलं ना बालासाहेब महाराज देशमाने फाटा लावा लागतो नेऊन तोडून, असं त्याला काही ठोचं नाही, पाला चट काढायचा, अशी एवढी असणार फांदी तोडायची अशी एवढी, आणि त्याला वरी चिकन लावायचं आणि कोंबायची, ऑटोमॅटिक त्याला मुळं फुटते आणि त्याचा वटवृक्ष तयार होतो. पण बियापासून होत नाही काही. आता पिपळाचं जे बी झाड आहे, हे बी तुम्ही वावरात जर लावलं तर ते उगवणार नाही. पण ते जर कावळ्यानं खाल्लं आणि कावळ्याच्या मोठात इतकी गरमी आहे, त्याच्यातून असणारं काय होतं, तू संडास करायची कावळ्याने, आणि त्याच्यापासून पिपळाचं झाड होतं. तुम्हाला काय माहिती आहे गाथ्यात वर्णन, दादाला विचारा. कागाच्या इष्टे जन्म पिंपळाचा, पांडव कुळाशी पुसू नये. शास्त्रानं सांगितलं पिंपळाचं झाड कसं उगवलं हे बघू नका, विष्णूचं स्वरूप हे बघा. आणि वडाचं झाड ऋषीचं स्वरूप आहे. सीतेनं शाप दिल्यामुळे तर त्याची इलवाट लागली आणि तो कशालाच उपयोग व्हायचा नाही. मला सांगा, वडाच्या झाडाचं काय कोळप होतं का, दांडी होती का, रुमणं होतं, काय होतं वडाच्या झाडात? जाळायला बी जमत नाही, होतं लग्न जाते देवाचं, म्हणजे ते कोणाच कामाचं नाही, फक्त सावलीला त्याचा उपयोग आहे. त्याला बी शाप दिला. चार साक्षीदार रामायणात 18वा अध्याय ऐका. सीता साहेबाचे बोलले नाही, पण महाराज विश्वासी तो करी स्वामीवरी सता. सगळे जरी नाही बोलले पण माझे सासरे जैन मला पिंडदान मागितला ते तर माझ्या बाजूने बोलतील. हा घ्या माझा अनुभव आणि भक्ती आणि भाग्याचा. 100% माझे सासरे माझ्या बाजूने बोलतीलच, मला आत्मविश्वास आहे. लेकी बरोबर बाई म्हणून मला बोलले. मग बाप जर लेकीची हवस पुरत नाही तर तो बापच कसला आला. हात जोडून विनंती केली, पिताश्री तुमच्यामुळे मी जर तुमच्या हातावर पिंड दिला, आता तुम्ही कबुली द्या आणि एक बार तुमचा हात दाखवा. काही म्हणतात ना दाखवायचा का हात, बघा कशी अलंकारी भाषा, तुम्हाला दाखवायचा का जरा आमचा हात? जसं तुला सांगितलं सीतेनं, पिताश्री हात दाखवा. देवदशेला प्राप्त झालेले त्याला माहितच होतं काय घडणार आहे म्हणून. त्यानं पिंड हातावर घेतला पण खाल्ला नाही सुद्धा महाराज. अशी मूठ वळलेली होती आणि असाच मग हात वरी आला आणि हात वरी आल्यानंतर असं परत ध्वनी आकाशात उठला. राजा दशरथानं सांगितलं, रामा मला.